आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh jewellers and Saraf, Hadapsar, Pune. Maharashtra Gujarat सीमेवरील नाशिक जिल्ह्यामध्ये असलेल्या जंगलांमधील मौल्यवान अशा खैराच्या लाकडांची तस्करी करणाऱ्या पुष्पाला वनविकास महामंडळाच्या पथकाने अटक केली आहे. सिनेस्टाईल तस्करी करणारा पुष्पा सिनेस्टाईल पद्धतीनेच वनविकासाच्या महामंडळाच्या जाळ्यात अडकलाय. या पुष्पाला ताब्यात घेतल्यानंतर आंतरराज्यीय रॅकेट उघडकीस आलंय. आता वनविकास महामंडळाच्या पथकाने ताब्यात घेतल्यानंतर आंतरराज्यीय तस्करीचं रॅकेट देखील उघड होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे गुटखा बनवण्यासाठी या मौल्यवान लाकडाची तस्करी केली जाते. नाशिक जिल्ह्यातील जंगलांमध्ये स्थानिकांमार्फत घुसखोरी करून खैर सागाच्या मौल्यवान वृक्ष प्रजातीची सर्रासपणे कत्तल केली जात असे. झाडांची तस्करी करणारा गुजरातचा कुख्यात तस्कर संशयित नवसुभाई लोहार उर्फ पुष्पा याला वनविकास महामंडळाच्या चार पथकाने नाशिक शहरातील पेठनाका येथे सापळा रचून सिनेस्टाईल पद्धतीने जाळ्यात घेतले. न्यायालयाने त्याला तीन दिवसांची वनकोठडी सुनावली होती. रविवारी पुन्हा नवसुभाईला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. न्यायालयाने पुन्हा पाच दिवसांची वनकोठडी दिली आहे. सीमावर्ती भागामध्ये वनविभाग, प्रादेशिक आणि वनविकास महामंडळाच्या अखत्यारीतील जंगलामध्ये घुसखोरी करून तस्करांची टोळी चालवणारा अट्टल नवसुभाई हा वनविभागाला मागील अनेक वर्षांपासून वॉन्टेड होता. प्रादेशिक वनविभागाच्या यादीवर त्याच्याविरुद्ध तीन तर एफ डी सी एमच्या यादीवर यापूर्वी पाच असे एकूण आठ आणि स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये मारहाणीचे दोन असे तब्बल दहा गुन्हे दाखल असल्याचं प्रथमदर्शनी तपासात समोर आलं आहे. मागील सहा ते सात वर्षांपासून हा वनविभागाच्या हाती लागत नव्हता. नवसुभाई हा गुजरातमधील दहा ते बारा जणांची टोळी सोबत घेत आणि सीमावर्ती भागात शिरकाव करत होता. यासाठी सीमावर्ती भागातील स्थानिक आदिवासी लोकांची तो मदत घेत असायचा. वेळेप्रसंगी वनपथकांवर दगडफेक, वृक्षतोड आणि जंगलात जाण्याचा आणि बाहेर पडण्याच्या चोरवाटा दाखवण्यासाठी त्यांचा वापर करत असल्याचं समोर आलं. स्थानिकांना प्रति किलो वीस ते पंचवीस रुपये प्रमाणे खैराचा मोबदला देऊन गुजरातमध्ये सुमारे तीस ते चाळीस रुपये प्रति किलो या दराने विक्री करत असल्याचं तपासात समोर आलंय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh jewellers and Saraf, Hadapsar, Pune.